सातपूरच्या प्रभाग 10 मधील पाणी प्रश्न सोडविण्यासाठी नगरसेवक शशिकांत जाधव यांनी पुढाकार घेतला. त्यातूनच 20 दशलक्ष क्षमतेचा जलकुंभ साकारला आहे. त्याचं लोकार्पण पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झालं.
या कार्यक्रमासाठी नाशिक महानगरपालिकेच्या महापौर रंजनाताई भानसी, आमदार बाळासाहेब सानप, आमदार सीमाताई, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
या प्रसंगी महापौर रंजना भानसी, उपमहापौर प्रथमेश गीते, सभापती शिवाजी गांगुर्डे, जिल्हाधिकारी बी राधाकृष्णन, आयुक्त अभिषेक कृष्णा, सुदाम नागरे, माधुरी बोलकर, पल्लवी पाटील, लक्ष्मण सावजी उपस्थित होते. प्रभाग 10 हा पाणी टंचाई मुक्त करण्याचा मानस शशिकांत जाधव यांनी व्यक्त केला.
आणि संपूर्ण गरीब वस्तीचा हा परिसर, संपूर्ण MIDC मधील मॅक्झिमम कॅज्युअल काम करणारे लेबर आणि फार थोडे लोक आहेत की जे मायको, महिंद्रा सिमेंट सारख्या मोठ्या कंपन्यांमध्ये परमनंट असतात. आणि त्या अनुषंगाने जवळपास 90% फक्त रोज काम मिळेल या आशेने फिरणारा हा आमचा वस्ती. आणि ह्या वस्तीमध्ये ज्या मुबलक सोयी महानगरपालिकेच्या माध्यमातून देणं योग्य होतं, मग ते रस्ते असतील, ड्रेनेजचे कामं असतील, लाईट असतील आणि पिण्याचं पाणी. तर आजच्या घडीला या संपूर्ण परिसरामध्ये आज आपण बघितलं तर मागचा जो प्रभाग होता तो प्रभागात फक्त 2 नगरसेवक होते आणि 2 नगरसेवकांवरती ही सगळी जबाबदारी होती. एरिया वाईज भौगोलिकदृष्ट्या या जागेचं खूप मोठं विस्तारीकरण झालेलं आहे, प्रभागासाठी मिळाले आणि म्हणून ह्या 5 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं या संपूर्ण एरियाचा विकास होईल अशी मला खात्री आहे. आम्ही चारही नगरसेवक या संपूर्ण प्रभागाची, कारण गेल्या 10 वर्षाचा माझा एक्सपिरियन्स आणि माझ्या सोबत असलेले नागरे दादा, पल्लवीताई पाटील, बोलकरताई, आम्ही चौघाही नगरसेवक अतिशय एकजुटीने या संपूर्ण परिसराचा सगळ्या बाबतीतल्या ज्या काही महानगरपालिकेच्या निमित्ताने काम करायची गरज असते ते सगळी कामं अतिशय योग्य पद्धतीने आम्ही या ठिकाणी हँडल करू. आजच्या घडीला ज्या पाण्याच्या टाकीचं उद्घाटन आपण करत आहोत, या टाकीमुळे साधारणतः जो महानगरपालिकेचा किंवा प्लंबिंगचा जो काही ऍक्टमध्ये प्रत्येक माणसाला 135 लिटर पाणी हे देणं गरजेचं आहे आणि ते 135 लिटर पाणी दिवसभर 24 तास आपण वापरायचं आहे. आणि त्याच हिशोबाने जर आपण बघितलं तर ही टाकी 20 लाख लिटरची आहे. साधारणतः 15,000 लोकांना रोज गॅरंटेड पाणी मिळेल, ते एकदा टाकी भरल्यावर. आणि जर दोनदा ही टाकी जर भरू शकलो तर हे 30,000 लोकांना म्हणजे जवळपास अर्ध्या वार्डाला हे पाणी सफिशियंट होणार आहे.
आणि त्यामुळे टाकीची जर भौगोलिक परिस्थिती आपण समोर आणली की सगळे घरं जे आहेत ते खालच्या बॉटम लाईनला आहेत आणि टाकी अतिशय उंच जागेवर आहे. त्यामुळे सगळ्या लोकांना मी गॅरंटी सह सांगू शकेल की आपल्याला कोणालाही यापुढे मोटर लावण्याची गरज पडणार नाही.
स्थानिक नगरसेवकांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. पालकमंत्री महाजन यांनी लोकप्रतिनिधींच्या कामाचं कौतुक केलं.
आणि म्हणून नाशिक शहर आज मुंबई पुण्यानंतर असं तिसऱ्या नंबरचं शहर या राज्यामध्ये समजलं जात आहे. आतापर्यंत आपली सोय होती की आपल्याकडे सत्ता नाही, मनसेला सांगा, राष्ट्रवादीला सांगा, परंतु आता एक हाती सत्ता नाशिककरांनी आपल्या हातावर दिलेली आहे. आणि म्हणून आता काही कारणं सांगण्याची आपल्याला गरज नाही, आवश्यकताच नाही आहे. या प्रभागात सुद्धा चारचे चारही नगरसेवक तुम्ही भारतीय जनता पक्षाचे निवडून दिलेत आणि म्हणून आता आपली जबाबदारी मोठी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तर भाषणात शेवटच्या भाषणामध्ये सांगितलं होतं निवडणुकीच्या काळात घेतलेलं आहे आणि म्हणून आता पाण्याच्या बाबतीमध्ये तर प्रायोरिटी आपल्याला या ठिकाणी द्यावी लागणार आहे. मानसी त्यांनी सांगितल्याप्रमाणे अमृत योजनेमध्ये किती 15 जलकुंभ, 18 जलकुंभ अशा क्षमतेचे या ठिकाणी आपल्या नाशिक शहरामध्ये करायचे आहेत. पण नुसते जलकुंभ करून उपयोग नाही, तर बाळासाहेब आपल्याला पाण्याची व्यवस्था करावी लागणार आहे. गेल्या वेळी दुष्काळ पडला आणि मग पाण्यासाठी अडचण आपल्या या ठिकाणी झाली, काही लोकांचा रोष या ठिकाणी झाला, काही पॉलिटिकली मोठी होऊन लोकांनी खूप आरोप प्रत्यारोप या ठिकाणी केले आहेत. तरीही नाशिककरांनी मोठ्या मनाने सगळे निर्णय स्वीकारलेत.
या जलकुंभामुळे राधाकृष्णनगर, पवार संकुल, संभाजीनगर यासह सातपूरच्या काही भागाचा प्रश्न सुटणार आहे. राजूचंद्र मोरे, DISHA NEWS, सातपूर.